हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच अपडेट्स पाहत राहा. चला तर मग सिरियलकडे वळूयात. तर राणी जी आहे ती उर्मिलाला म्हणत असते की उर्मिला ताई, तुम्ही माझ्या बुवांचा अपमान केला आहे, तुम्हाला हे असं बोलायला नको होतं. मला सांगा, तुमच्या माहेरचे जर आले असते तर तुम्ही त्यांचा असाच अपमान केला असता का? माझ्या आईने एवढ्या प्रेमाने ती खीर माझ्यासाठी पाठवली होती, तुम्हाला खायचं नव्हतं तर तुम्ही त्यांचा एवढा अपमान का केला? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलं आहे? तर त्यावेळी आता इथे उर्मिला सगळं काही राणीचं ऐकून घेत असते आणि त्यानंतर आता उर्मिला म्हणते की हे बघ, मला अक्कल शिकवू नकोस, मला माहीत आहे कुणाशी कसं वागायचं आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी काहीही चुकीचं केलं नाही. तर आता इथे आबा म्हणत असतात की उर्मिला, पण तू ती खीर फेकून द्यायला का निघाली होतीस? त्यावेळी उर्मिला सांगू लागते की आबा, ते खीरीतून वास येतोय. त्यावेळी आबांनी आता ती खीर चेक केलेली आहे आणि आबांना कसलाही वास येत नसतो. त्यावेळी राणी म्हणते की मला सांगा ना, आता आबाही खोटं बोलतात का? म्हणजे तुम्हालाच खिरेचा वास येतोय आणि आबांना येत नाही, हे खरं आहे ना? असं कसं बोलू शकता उर्मिला ताई तुम्ही? तुम्ही न पाहताच ती खीर फेकून द्यायला निघाला होतात का? तर ती खीर वस्तीमधून आलेली आहे, घाणेरड्या वस्तीमधून आली आहे. मला तुमचं वागणं अजिबात आवडलेलं नाही आहे. हे पहा, तुम्ही माझा अपमान केला असता तरीही चाललं असतं, पण तुम्ही माझ्या बुवांचा आणि माझ्या आईने दिलेल्या प्रेमाने बनवलेल्या खीरेचा अपमान करायला निघालात. हे पहा, हे मी अजिबात खपवून घेणार नाही. राणी हे सगळं बोलत होती. त्यावेळी आता इथे आबाही बोलतात की उर्मिला, तुला असा घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान करायला नको होतात, ते वयाने तुझ्यापेक्षा मोठे आहेत, तुला याचं भान नसावं का? तर त्यावेळी आता उर्मिला इथे आबांचं बोलणं ऐकून घेते आणि त्यानंतर मालती जी आहे ती उर्मिलाकडे पाहते. उर्मिला तिला इशारा करते. त्यावेळी मालती खाली येते आणि मालती बोलू लागते की हे बघा उर्मिला, तुझं चुकलं आहे, तू त्यांचा असा अपमान करायला नको होतं, पण आता ठीक आहे, तू जाऊ शकतेस, तू जा रूममध्ये, आता हे सगळं थांबवा आणि आतमध्ये चला. त्यानंतर आता इथे इंद्रा जो आहे तो बोलतो की नाही आई, हे सगळं थांबवायला हवं, पण तेव्हाच जेव्हा उर्मिला वहिनी बुवांची आणि राणीची माफी मागेल. त्यावेळी आता उर्मिला जात असते आणि तो उर्मिलाला थांबवतो, बोलतो की थांबा वहिनी. असं म्हणताच उर्मिला तिथेच थांबते आणि मागे वळून पाहते. उर्मिलाला प्रचंड राग आलेला असतो, कारण राणीने एवढं सगळं तिला लेक्चर दिलेलं असतं. आणि त्यानंतर इंद्रा पुढे येऊन उर्मिलाला म्हणतो की वहिनी, तुमची चूक झालीच आहे म्हटल्यानंतर तुम्हाला माफी मागायलाच हवी. त्यानंतर उर्मिला म्हणते की काय, मी आणि माफी? हे पहा भाऊजी, माझ्याकडून चूक झाली आहे, पण एवढीही मोठी नाही आहे की मी त्यांची माफी मागावी, तर तुम्ही मला माफी मागायला सांगतात. तर आता इथे इंद्रा म्हणतो की हो वहिनी, तुमची चूक झालीच आहे तर तुम्ही माफी मागायलाच हवी.
तर आता इंद्रा जो आहे तो राणीचा हात पकडतो आणि राणीला उर्मिलापाशी घेऊन जातो आणि सांगतो की वहिनी, तुम्ही राणीची आणि बुवांची माफी मागा. तर त्यावेळी उर्मिला बोलते की नाही, मी माफी कधीच मागणार नाही, असं म्हणत ती जायला लागते. आणि तेवढ्यात इंद्रा बोलतो की हे पहा, तुम्ही जर माफी मागितली नाही तर तुम्ही आतमध्ये यायचे नाही, असं म्हणत आता इंद्राने उर्मिलाला तिथंच थांबवले आहे. तर त्यानंतर आता इंद्रा बोलतो की चला सगळे आत चला. तेवढ्यात विक्रम म्हणतो की इंद्रा, त्याची काय गरज आहे? तेवढ्यातच आता इंद्रा म्हणतो की नाही विक्रम, त्यांची चूक झाली आहे, त्यामुळे माफी मागावीच लागेल. तर आता इंद्रापुढे विक्रमचं काहीही चालत नाही. त्यानंतर आता इथे उर्मिला म्हणते की ठीक आहे भाऊजी, मी चूक केली आहे ना, तर मी माफी मागते त्यांची, असं म्हणत आता उर्मिला म्हणते की बुवा, राणी, माझं चुकलं, सॉरी, असं म्हणत आता ती आतमध्ये निघून जाते. आणि त्यानंतर इंद्रा जो आहे तो बुवांकडे येतो आणि बुवांसमोर हात जोडून बुवांची माफी मागू लागतो. इंद्रा बोलतो की बुवा, खरं तर आमच्याकडनं चूक झाली, आम्हाला माफ करा. त्यावेळी आता बुवा म्हणतात की जावई बापू, अहो मला लाजवताय का, असं काही करू नका, हे पहा तुम्ही माफी वगैरे मागू नका. त्यानंतर आता इंद्रा म्हणतो की नाही बुवा, चूक झाली आहे आणि गरीब श्रीमंत असं काही नसतं बुवा, त्यामुळं तुम्ही आम्हाला माफ करा, असं म्हणत आता इथे मालती जी आहे ती पुढे येते आणि बोलते की चला इंद्रा, झालं असेल तर आत घेऊन चला त्यांना. तर असं म्हणत आता इंद्रा जो आहे तो बुवांना आत घेऊन जातो आणि इकडे मालती बोलते की राणी, आता तुझं खूप झालं, आता पाणी डोक्यावरून जायला लागले, आता तुला लवकरच या घरातून बाहेर काढायला हवं, असं म्हणत ती आता आतमध्ये जाते. आतमध्ये गेल्यानंतर बुवा, आबा आणि इंद्रा आणि मालती सगळेजण सोफ्यावर बसतात. आबा बोलतात की जा राणी, त्यांच्यासाठी चहा नाश्ता काहीतरी बनव. तर आता राणी बोलते की हो हो आबा, असं म्हणत आता राणी चहा नाश्त्याचं पाहायला जाते. आणि त्याचनंतर इंद्रा जो आहे तो बुवांना विचारू लागतो की आता आईची तब्येत कशी आहे. त्यावेळी बुवा सांगू लागतात की ती ठीक आहे, आता आता तिची तब्येत मस्त आहे. त्यानंतर आता इथे इंद्रा बोलतो की बुवा, तुम्ही खीर आणली होती ना? तर आता तो राणीला विचारतो की राणी, अगं ती खीर कुठे आहे, आण ना, आपण आत्ताच टेस्ट करून पाहू. तर त्यानंतर आता राणी बोलते की आत्ता? तर तेवढ्यात मालती बोलते की इंद्रा, अरे जेवणासोबत घेतली असती. तर त्यानंतर इंद्रा बोलतो की नाही, मला आत्ताच टेस्ट करून पाहायची आहे, असं म्हणत तो इंद्रा राणीला सगळ्यांसाठी खीर आणायला सांगतो. तर आबाही म्हणतात हो राणी, घेऊन ये. तर आता राणी खीर आणते आणि सगळ्यांना टेस्ट करण्यासाठी देते. आबांना ती खीर प्रचंड आवडते आणि इंद्राही त्या खिरीची तारीफ करतो. अजित तर तो बोटे चाटतच खात राहतो. त्यानंतर मालती जी आहे ती डोळे वासून पाहत असते, कारण त्या खिरीचं एवढं कौतुक चाललेलं असतं ते पाहून तिला आता खूप राग आलेला असतो, पण ती तो राग व्यक्त करत नाही. त्यानंतर आबा म्हणतात की खरंच राणी, तुझ्या खिरेसारखीच टेस्ट झाली. तर आता रत्नाई बोलतात की हो मग आईनेच तिला बनवायला शिकवली आणि मग टेस्टी तर असणारच ना. इकडे ही उर्मिला रूममध्ये आलेली आहे आणि रूममध्येच येताच तिने आदळआपट सुरू केलेली आहे. तिला प्रचंड राग आलेला असतो, कारण तिचा हा सगळ्यांसमोर अपमान झालेला आहे. तिला सगळ्यांसमोर त्या राणीची माफी मागावी लागलेली आहे आणि त्यामुळे आता इथे तिची खूप चिडचिड होत असते. ती अक्षरशः रडत असते. तर त्यावेळी विक्रम तिच्या मागे मागे येतो आणि तिला सांगू लागतो की अगं उर्मिला, जरा शांत हो. तर आता इथे उर्मिला म्हणते की तू तर मला एका शब्दाने बोलूच नकोस. का रे, तू एका शब्दाने तिथे काही बोलला नाही, तुला माझी बाजू घेताच येत नाही. तर त्यावेळी विक्रम बोलतो की अगं उर्मिला, सिच्युएशन होती का तशी, ती मला ती तिथे गप्प बसली होती आणि मी काय बोलणार. तर त्यानंतर आता इथे उर्मिला म्हणत असते की तू तसाच आहे, तुला साध्या बायकोच्या साईडनेही बोलता आलं नाही. त्यानंतर आता इथे उर्मिला जी आहे ती बोलते की मी आता त्या राणीला सोडणार नाही. बघ विक्रम, तुम्ही आता काय करणार. तर आता विक्रमही म्हणत असतो की हो, खरं तर त्या इंद्राने तुला माफी मागायला सांगितले आहे, आधी त्याचा काटा काढावा लागेल. तर आता इथे उर्मिला म्हणते की हो, तो इंद्रा, त्यालाही मी पाहून घेणार आणि या राणीलाही मी सोडणार नाही. असं म्हणत विक्रम म्हणत असतो की हे बघ, आता शांत राहा, आपल्याला थोडं शांततेची गरज आहे, काहीही झालं तरी आपल्याला हे काम करायचंच आहे. तर आता इकडे राणी जी आहे ती बुवांना गेटपर्यंत सोडवायला निघालेली असते. त्यावेळी आता बुवांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. राणी बोलते की हे पहा बुवा, आज जे काही झाले त्याबद्दल आईला काहीही कळू देऊ नका. तर आता बुवा म्हणतात की नाही राणी, मी नाही सांगणार, पण राणी आमच्यामुळे तुला आणखीनही सासूरवास सहन करावा लागतोय. त्यावेळी आता राणी बोलते की नाही बुवा, तुम्हाला काय वाटतं मला सासूरवास आहे, असं काही नाही आहे. तुम्ही पाहिले ना सर आणि आबा कशी माझी बाजू घेत होते, त्यामुळे तुम्ही माझी काळजीच करू नका, मी एकदम खुश आहे इथे. तर त्यावेळी बुवा बोलू लागतात की खरं तर मला तर असं वाटतंय की जो काही खर्च झालाय त्यामुळेच त्या संतापलेल्या आहेत आणि सुरकीच्या ऑपरेशनला खूप खर्च केलाय ना त्यांनी, आणि म्हणूनच असं सगळं होत आहे आणि तुला त्यामुळेच बोलणी खावी लागते. माझं चुकलं राणी, मी त्यांना सांगायलाच नको होतं, मी आबांना आणि सरांना सांगायलाच नको होतं. पण आता राणी म्हणते की नाही बुवा, तुमचं काहीही चुकलं नाही आहे, तुम्ही जर सांगितलं नसतं तर आईचं ऑपरेशन वेळेत झालं नसतं आणि आज आई आपल्या डोळ्यासमोर आहे. राणी बोलते की नाही बुवा, तुम्ही आता माझी काळजीच करायची नाही, माझं सगळं व्यवस्थित आहे. तर पुढील येणाऱ्या भागात इकडे इंद्रा जो आहे तो राणीकडून आता व्यायाम करून घेत असतो. राणीला त्या स्टेप जमत नसतात तर इंद्रा तिला शिकवत असतो. इंद्रा जो आहे.